इकडे या बाबासाहेब या. हो हो. धन्यवाद. तीन चिन्ह बटन दाबायचंय, कमळ चिन्ह आहे. अमोल मोहिते, मी आणि पूनमताई. हा, आणि आयुष्यभर तुमचे सगळ्यांचे उपकार विसरणार नाही. एकदा निवडून द्या, बघा मी काम करतो का नाही. येस येस हो. बघा, हिला बी द्यायचंय पूनमताई, मी तीन मतं द्यायच्यात नगराध्यक्षाला आणि पूनमताईला आणि मला. हा, येस हो.
शिवेंद्रसिंहराजे भोसलेंचा खासदार उदयनराजे भोसलेंचा, भारतीय जनता पार्टीचा.
आज प्रभागात प्रचार फेरी आम्ही करतोय, पण मला एवढंच सांगायचं आहे, वार्ड क्रमांक सतरा मध्ये वार्ड क्रमांक सतरा मध्ये मी आणि पूनमताई दोघं उभे आहेत, कमळ चिन्ह उभं आहे. श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रराजे भोसले आणि खासदार उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून आम्ही उभं आहे आणि आमचं चिन्ह कमळ आहे. भारतीय जनता पार्टीचा मी खरोखर मनापासून आभार मानतो. आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला एवढं मोठं तिकीट देऊन आणि कमळ चिन्ह दिलंय, पण आम्हाला आमच्या प्रभागाचा विकास करायसाठी म्हणजे जनतेचं विकास करायसाठी आम्हाला महाराजांना, दोन्ही महाराजांना नगरपालिकेत पाठवायचं आहे. पण मला एवढंच सांगायचं आहे, जे माझ्या प्रभागातली कामं राहिलेली आहेत मी शंभर टक्के पूर्ण करीन आणि मला खात्री आहे माझ्या प्रभागातली सर्व माता भगिनी, माझ्या ज्येष्ठ युवक सगळी माझ्या पाठीशी आहेत. आणि मला खास करून सांगायचं आहे, आम्ही दोघंच दोन्ही महाराजांचे अधिकृत उमेदवार म्हणून कमळ चिन्ह उभे आहेत. बाकीची महाराजांचं काय काय फोटो लावतात आणि महाराजांचं नाव सांगतात, आम्ही महाराजांचं आहे, पण महाराजांच्याकडनं बी खात्री करा, दोन्ही महाराजांना माहिती आहे आम्हाला दोन्ही महाराजांना तिकीट दिलंय आणि पक्षानं आम्हाला तिकीट दिलंय. पक्षातलीच लोक काय काय इकडे तिकडे करत असतात, पण त्यांना मला खात्री करून सांगायचंय, आम्हाला कमळ चिन्ह आमच्या छातीवर लावलंय आणि आयुष्यभर कमळ चिन्हावरच राहणार आहे आम्ही. आमच्याकडं आमच्या वार्डात कुठलंही काम कुठल्याही माणसाचं, गरीब असू, छोटा असू, मोठा असू, आम्ही दोघं पूनमताई आणि मी आणि नगराध्यक्षाला अमोल मोहिते एक चांगला चेहरा दोन्ही महाराजांनी दिलाय, त्याबद्दल त्यांचे बी आभार मानायला पाहिजे. साताराचा विकास हा व्हायलाच पाहिजे, त्याला विकासाला जोडीला आपले श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. साताराचा विकास शंभर टक्के होणार आणि मी माझ्या वार्डाचा विकास करणार आणि माझ्याबरोबर असलेली सगळी माझी जनता, माझे भाऊ, माझी बहीण सगळ्या माझ्याबरोबर आहेत, एवढंच मला सांगायचं आहे. आणि मी चांगलं काम करीन माझ्या प्रभागासाठी.
काही जनतेत फिरताय, जनतेची समस्या जाणून घेताय, त्याबद्दल काय सांगाल?
जनतेची समस्या माझ्या वार्डात मला, मी एकमेव उमेदवार आहे आणि माझी पूनमताई शंभर टक्के सांगतो, समोरच्या उमेदवारांना जे काय माझ्या समोर उभं राहतात, पूनमताईच्या समोर उभं राहतात, एकही रुपयाचा फंड आणला नाही आणि ते आणू बी शकत नाही. मी आतापर्यंत माझ्या वार्डात जवळजवळ पस्तीस कोटी रुपयाचा फंड आणलाय. माझ्या वार्डातले विकास कामासाठी जी काय राहिलेली काम आहेत मी करणारच आहेत. पण मी काय पदाधिकारी नसताना, पूनमताई पदाधिकारी नसताना पण मी माझ्या वार्डात पस्तीस कोटी रुपये आणले. समोरच्या उमेदवारांना एक रुपया बी आणला असेल तर मी इलेक्शन सोडून देईन. समोरचा उमेदवार, मी काय सांगतोय, दोन्ही तिन्ही उमेदवार त्यांना माझ्या प्रभागात वार्ड क्रमांक सतरा मध्ये एकही रुपयाचा फंड आणला असेल, कुठल्याही माध्यमातून आणून दे, एक रुपयाचाही फंड आणला असेल तर मी इलेक्शन अख्खं त्यांना सोडून देतो.